नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती निवड यादी शेवटी एक प्रसिद्ध झालेली आहे. आपण दुपारीच म्हणलं होतं की नाशिक शहरची निवड यादी आज प्रसिद्ध होणार आहे आणि त्या पद्धतीने नाशिक शहरची यादी लागली. 85 मार्क्सवर पोलीस झालेला आहे. सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला मित्रांनो, अगोदर जागा बघू आपण. 118 रिक्त पदं होते नाशिक शहरला आणि या तुमच्या कास्टनुसार किती जागा होत्या हे स्क्रीनवर बघू शकता. त्याच्यानंतर आपण जो काही कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो, सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे, त्याचं कट ऑफसुद्धा देणार त्यांनी दिला आहे. खूप चांगल्या पद्धतीचं अशा प्रकारचं हा कट ऑफचं जी लिस्ट आहे मित्रांनो ती बनवून दिली, त्याच्यामुळे सोपं जातं एकदम समजायला. नाशिक सिटी पोलीस भरती 2022-23 आणि ह्या वर्षीचे 2024चे पहिले जे पोलीस झालेले कॅन्डिडेट 118, त्यांचा कट ऑफ आपण सध्या बघतोय. खूप आनंदात असतील, त्यांच्या जे काही स्वप्न आहे 118 जणांचं पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. तर बघू आपण जनरल ओपन 137 मार्क्सवर त्या ठिकाणी कट ऑफ गेला. ओपनचे महिला 129, त्यानंतर स्पोर्टमन 125 मार्कवर, प्रोजेक्ट अफेक्टेड 133 मार्कवर, त्याच्यानंतर ओपन भूकंपग्रस्त 128, त्याच्यानंतर माजी सैनिक 123 आणि अंशकालीन बघा 85 मार्कवर पोलीस झालेला आहे. अंशकालीन उमेदवार कमी असतात मित्रांनो आणि त्याच्यामुळे हे 85 मार्क या ठिकाणी पोलीस झाला आहे. त्याच्यानंतर पोलीस पाल्य 127वर, होमगार्ड 134वर आणि अनाथ 131 मार्क्सवर ओपनमध्ये लागलेले आहेत. त्याच्यानंतर कोणाकोणाला जागा होत्या मित्रांनो, SCला जागा होत्या. बघा आता आपण बघूयात. SC 131 open, महिला 119 मार्कावर, स्पोर्ट लागला 123, प्रोजेक्ट 116 मार्कावर, एक सर्व्हिसमॅन 94 मार्कावर, त्याच्यानंतर पोलीस बॉय 107वर आणि होमगार्ड 123वर. त्याच्यानंतर STचं बघूया, 131वर जनरल पुरुष, महिला 121, स्पोर्ट 123, प्रोजेक्ट 125, एक सर्व्हिसमॅन 92, पोलीस बॉय खाली 88 मार्कवर STचा या ठिकाणी लागला आणि होमगार्ड 128 मार्कवर लागलेला आहे. SBCच्या बघू शकता 134 मार्कावर पुरुष, महिला लागली 122वर, एक सर्व्हिसमॅन लागला 93वर. OBCची लिस्ट लागली 137 मार्कावर, फिमेल लागली 127 मार्कावर. त्याच्यानंतर SEBC 132 मार्कावर पुरुष, महिला 125, स्पोर्ट 123, प्रोजेक्ट 128, एक सर्व्हिसमॅन 109, होमगार्ड 132. आता EWS बघूया, 130वर पुरुष, महिला 120वर, प्रोजेक्ट 132वर, एक सर्व्हिसमॅन 107वर, त्याच्यानंतर पोलीस बॉय 124वर आणि होमगार्ड 122वर. अशा प्रकारे ही लिस्ट लागलेली आहे. त्याच्यानंतर बघू शकता अंशकालीनचा मित्रांनो कोणीच वेटिंगला नाही, म्हणजे एकच उमेदवार असा सापडला होता. बघू शकता इथं वेटिंग दिस एकच उमेदवार होता की तो ग्राउंड प्लस पेपरमध्ये क्वालिफाय झाला, म्हणजे ग्राउंडला कमीत कमी 25, पेपरला 40 मार्क कमसे कम घ्यावं लागते, असा एकच उमेदवार सापडला होता आणि त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता बघा ओपनमध्ये जर आपण त्याच्यानंतर अनाथ बघा, अनाथ बघा 131 मार्कवर सिलेक्शन झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर वेटिंग बघायला गेलो आपण तर बघा वेटिंग ही 87वर आहे खाली. म्हणजे बघा एक अनाथ उमेदवार हा 131 मार्कवर होता, डायरेक्ट दुसरा जो अनाथ होता तो डायरेक्ट 87 मार्कवर होता. आता बघू शकता आपण कशा प्रकारे यावर्षी लिस्ट लागलेली आहे. ही एक अशा प्रकारे ही नाशिकची लिस्ट लागली. सर्वांना खूप खूप शुभेच्छा, सर्वांना बेस्ट ऑफ लक पुढील आयुष्यासाठी. आणि ह्या पहिला निकाल लागला, पहिले 118 पोलीस 2024चे झालेले आहेत 118. तर अशाच प्रकारे तुमचीसुद्धा तर अशा प्रकारे तुमचंही सुद्धा त्या ठिकाणी नाव यादीत लागलं पाहिजे. सर्वांना पेपरसाठी ज्यांचे पेपर बाकी शुभेच्छा. आणि काहींच्या लिस्ट आता म्हणजे अजून 21 घटकांच्या लिस्ट बाकी आहे, त्या आज काही येऊ शकते एखादी, त्यानंतर उद्या परवा संपूर्ण लिस्ट आपल्यासमोर राहील. धन्यवाद.